नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण केळफुलाची भाजी कशी बनवायची ते पाहूया. एक केळफूल घेतलेलं आहे आणि आपल्याला याची पानं फक्त काढून घ्यायची आहेत, पानं टाकून द्यायची आहेत. आणि हे मधलं आहे हे आपल्याला घ्यायचं आहे भाजीसाठी. आणि हे जोपर्यंत जून आहे तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सोलायचं बंद करायचं आणि हे असंच वापरायचं आहे. आता साफ कसं करायचं ते पाहूया. तर हा काळा पॉईंट दिसतोय तो आपल्याला काढून टाकायचा आहे. ही काडी एकदम कडक असते वायरीसारखी आणि कडू लागते म्हणून ही काढायचीच आहे. त्याच्यानंतर हा प्लॅस्टिकसारखा भाग दिसतो छोटासा, तो पण काढून टाकायचा आहे. हे बघा, उघडल्याबरोबर समोरच दिसतो. केळफूल साफ करायला थोडासा वेळ जास्त लागतो. हा प्लॅस्टिकचा भाग आहे ना तो पण काढून टाकायचा आहे. हे बघा, एक केळफूल साफ करायला साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. आता केळफूल साफ करून झालेलं आहे आणि हे पण आपल्याला असंच घ्यायचं आहे कापायला. आता बारीक कापून घ्यायचं आहे, एकदम बारीक कापून घ्यायचं आहे. तर केळफूल कापून झालेला आहे. आता हा मधला भाग आहे तो पण असा चिरा देऊन बारीक कापून घ्यायचा आहे. आता एका पातेल्यामध्ये घ्यायचं आहे आणि पहिल्यांदा धुवून घ्यायचं आहे दोन पाण्याने. त्याच्यानंतर आपल्याला दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. तर आपला शिजवून पण झालेला आहे केळफूल. आता थंड करून घ्यायचं आणि पिळून घ्यायचं आहे चांगलं. आपल्याला जर घाई असेल सकाळच्या वेळेला किंवा डब्याला ही भाजी बनवायची असेल तर तेव्हा असं केळफूल सगळं शिजवून तयारी करून ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. मी दोन केळफुलांची भाजी शिजवून ठेवलेली आहे. आता तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी टाकायची पहिल्यांदा, जिरं एक एक चमचा, कढीपत्ता, ठेचलेला लसूण, हिंग टाकायचं आहे आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. करपवून द्यायची नाही आहे फोडणी. कांदा टाकलेला आहे एक बारीक कापलेला, टॅमॅटो घ्यायचा आहे एक बारीक कापलेला, मीठ टाकायचं आहे चवीनुसार आणि चांगलं पहिल्यांदा परतून द्यायचं आहे. मऊ होईपर्यंत परतून घ्या. भाजी बनवण्यासाठी घाई करू नका. आता कांदा टॅमॅटो चांगला मऊ झाल्यानंतर याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर हळद पावडर, धना पावडर, जिरा पावडर एक एक चमचा घेतलेला आहे मी धना आणि जिरा पावडर. मसाला टाकायचा आपल्या आवडीनुसार आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे म्हणजे मसाले करपणार नाही. आणि परत एकदा चांगलं दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आपला मसाला छानपैकी परतून झालेला आहे. दाखवल्याप्रमाणे मी याच्यात थोडीशी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि जे केळफूल आपण ब-, शिजवून ठेवलेलं आहे ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
चांगलं मिक्स करायचं आहे. जर आता तुम्हाला याच्यामध्ये भाजी टाकायची नसेल ना दुसरी, तर असंच शिजवून घ्या चांगलं. पण मी याच्यामध्ये टाकणार आहे मसूर भिजवलेलं. मसूरमुळे ही भाजी खूप छान लागते. जास्त माणसं असतील तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा. तर एक मोठी वाटी मी मसूर घेतलेला आहे. आता पहिल्यांदा परतून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं चांगलं मसाल्यामध्ये. आता भाजी छानपैकी परतून झालेली आहे. आता याच्यामध्ये टाकायचं आहे पाणी शिजण्यापुरतं. साधारणतः दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. चवीसाठी याच्यामध्ये गूळ टाकायचा आहे. आता झाकण ठेवायचं आहे आणि वीस मिनटं आपल्याला ही भाजी शिजवून द्यायची. मधून मधून चेक पण करायचे आहे, मसूर शिजलाय की नाही तो चेक करायचा आहे. तर मसूर आपला जवळजवळ शिजत आलेला आहे. अजून पाच मिनटं शिजायला लागणार. आता याच्यामध्ये टाकायचा आहे एक कोकम, डायजेस्टसाठी खूप चांगला असतो. एक ते दोनच टाकायचं आहे, खूप जास्त टाकायचं नाही, नाही तर आंबट होईल. आणखीन पाच मिनटं आपल्याला ही भाजी आता शिजून द्यायची आहे. गॅसचा त्रास होणार नाही कोकम टाकल्यामुळे, कारण मसूरची भाजी थोडी त्रास देते पोटाला. वरून कोथिंबीर टाकायची आणि मस्त केळफुलाची भाजी बनते ही. अशी भाजी तुम्ही बनवली नसेल तर बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक पण करा.